लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो काही आपण धडा घेतला, त्या धड्यापासून शिकून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीला तोंड द्यायचं. मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक ही महाराष्ट्राच्या विकासाची निवडणूक तर आहेच, ही महाराष्ट्राच्या प्रगतीची निवडणूक तर आहेच, ही महाराष्ट्राच्या उन्नतीची निवडणूक तर आहेच, परंतु त्यापेक्षा पुढे जाऊन मी या निवडणुकीकडे असं बघतो की आपल्या येणाऱ्या पिढ्यांचं भविष्य आणि भवितव्य ठरवणारी ही महाराष्ट्राची निवडणूक आहे असं मला वाटतं. आणि त्याचं कारण आहे, त्याचं कारण असं आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण जो धडा घेतला तो धडा हा धुळ्याचा धडा होता. आता धुळ्याचा धडा म्हणजे काय, तर धुळे लोकसभा निवडणुकीचं उदाहरण मी तुम्हाला या ठिकाणी देऊ इच्छितो. आणि धुळे लोकसभा निवडणुकीमध्ये 6 विधानसभा क्षेत्र आहेत, त्यामधल्या 5 विधानसभा क्षेत्रांनी आपले त्या ठिकाणचे उमेदवार सुभाष भामरेजी, माजी राज्यमंत्री केंद्र सरकार, यांना 1,88,000 मतांची आघाडी दिली. 5 विधानसभा मतदारसंघांनी 1,88,000 मतांची आघाडी दिली आणि एका मालेगाव विधानसभा मतदारसंघाने 1,94,000 मतांची पिछाडी दिली आणि 5 विधानसभा मतदारसंघांनी 1,88,000 मतांचं लीड हे धुवून काढून त्याच्यावरती 6,000 मतांचं लीड देऊन आपले उमेदवार त्या ठिकाणी फक्त 6,000 मतांनी पराभूत झाले. हा धुळ्याचा धडा आहे, हा धडा आपल्याला शिकायचा आहे. मुंबईमध्ये, आपल्याच मुंबई शहरातलं उदाहरण देतो. ईशान्य मुंबईमध्ये आपले उमेदवार मिहीर कोटेचा जी होते, मानखुर्द शिवाजीनगरमध्ये 88,000ची पिछाडी मिळाली. एका विधानसभा मतदारसंघाने 88,000 मतांची पिछाडी दिली आणि आपले उमेदवार 29,000 मतांनी त्या ठिकाणी पराभूत झाले. आणि त्यामुळे मला असं वाटतं की हे जे मतांचं कन्सॉलिडेशन आहे, आपल्या विरोधी मतांचं जे कन्सॉलिडेशन आहे, की ज्यांना मोदीजींना हरवायचं होतं, ज्यांना मोदीजींना रोखायचं होतं, त्यांनी सर्वांनी 100% हे मोदीजींच्या विरोधात मतदान केलं. परंतु मोदीजींबरोबर असणाऱ्यांनी 100% मोदीजींच्या बाजूने मतदान केलं का? त्यांनी 100% मोदीजींच्या विरोधात मतदान केलं, पण आपण 100% मोदींच्या बाजूने मतदान केलं का? या सवालाचा जबाब हा आपल्याला स्वतःलाच आपल्या अंतःकरणाला विचारायचा. 2047 मध्ये विकसित भारत निर्माण करायचं आहे. नरेंद्र मोदीजींचं स्वप्न आहे की 2047 मध्ये विकसित भारत निर्माण करायचा आहे, पण काही लोकांना 2047 मध्ये एक वेगळ्या प्रकारचा भारत तयार करायचा आहे आणि तो वेगळ्या प्रकारचा भारत तयार होण्यापासून आपल्याला रोखायचा आहे. आणि म्हणून ही निवडणूक महत्वाची आहे. ही निवडणूक ही जलयुक्त शिवारची निवडणूक आहेच, ही अटल सेतूची निवडणूक आहेच, ही लाडकी बहीणची निवडणूक आहेच, ही कोस्टल रोडची निवडणूक आहेच, ही मेट्रोची निवडणूक आहेच, परंतु आपल्या येणाऱ्या भविष्यातल्या पिढ्यांना सुरक्षित करण्याची ही निवडणूक आहे. आचार्यजींनी ज्या घटनेचा उल्लेख केला, धारावीच्या ज्या घटनेचा उल्लेख केला, आपण तर सबका साथ सबका विकास मध्ये विश्वास ठेवणारे लोक आहोत, परंतु उरणची घटना 4 दिवसापूर्वीची, 2 दिवसापूर्वीची धारावीची घटना, ह्या सगळ्या घटना त्याच फेक नरेटिव्हचा किंवा त्याच कन्सॉलिडेशनचा एक भाग आहे. आणि त्यामुळे मुंबई आणि महाराष्ट्रासह हिंदुस्थानच्या भोवती घोंगावणाऱ्या हिरव्या वादळाचा पराभव करण्याची क्षमता जर कुणात असेल तर ती फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यामध्ये आहे. या मुंबई शहराचा रंग बदलतोय. ये बदलती मुंबई को हमको रोकना है. या देशामध्ये अजून 2 राज्य अशी आहेत ज्यांची डेमोग्राफी ऑलरेडी चेंज झालेली आहे. देशाचं उदाहरण सोडा, फ्रान्समध्ये बघा काय चाललंय, लंडनमध्ये बघा काय चाललंय, जर्मनीमध्ये बघा काय चाललंय. आपण तर त्यापेक्षा नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये खूप सुरक्षित आहोत, सुखरूप आहोत. आणि आपण सुरक्षित आहोत, सुखरूप आहोत. भारताचा विकास, भारताची प्रगती, भारताची उन्नती कुठेतरी रोखण्याचं काम हे काही आंतरराष्ट्रीय शक्ती या ठिकाणी करू पाहत आहेत आणि त्यांना आपल्याला छेद द्यायचा आहे.